ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर माझ्या मुली Raksha Bandhan सेलिब्रेट करणार आहेत, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुलींचं डिमांड होतं की आई रक्षाबंधनच्या दिवशी आम्हाला स्पेशल काहीतरी बनव. तर त्यांच्या खूप आवडीचा डोसा आणि इडली इथे बनवलेली आहे. तर सकाळचे 9 वाजलेले आहेत, तर मुलं आता नाश्ता करण्यासाठी बसलेले आहेत.
तर मुलांना खाण्यासाठी आपण आता इडली डोसा बनवलेला आहे. तर मुलं आता खायला बसलेले आहेत आणि टेस्ट करून सांगतील आता कसं झाले म्हणून. लय दिवसापासून माऊलीचं चाललं होतं, मला तुझ्या हातचा इडली डोसा खायचा आहे. 6 महिन्याच्या नंतर आता इडली डोसा माऊलीसाठी बनलेला आहे. आता सगळेच मुलं जेवायला बसलेत. आता आम्हाला आज उपवास आहे, गुरुवार आहे, त्यामुळं.
टॅपच्या बटनाचं काय केलं बाई? तोडलं.
तर मुलांना इडली बनवलेली आहे, तर मुलांना डोसे पण खायचे होते, त्यामुळं आपण आता पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. तर आपण आता डोसा बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण एकदम पातळ असा डोसा बनवून घ्यायचा आहे, एकदम कुरकुरीत लागला पाहिजे. आणि एका साईडला थोडंसं तेल लावायचं आणि 1 मिनिटाच्या नंतर मग हा डोसा काढून घ्यायचा आहे.
भाजू दे, आज भाजलं नाही.
नाही, नंतर परत तेल टाकलं.
भाजलं नाही वाटतं. ए ओम, चांगला लागत? हा, तू तुझ्या हाताने खा ना, बबलू दादाला खाऊ दे. गरमा गरम. येलो. सगळेजण मोबाईल पाहतात, खाण्यावर कोणाचंच लक्ष नाही. प्रत्येकाला आपण आपलं सिरियल पुढं कार्टून बघायचं चालू आहे. समोर ताट आहे, पण सणा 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 खाऊन घे. वैष्णवी छान झालंय.
तुला गिफ्ट आणलंय.
मी नाही दिलं तुझं गिफ्ट. आम्ही आलो ते लय मोठं गिफ्ट आहे तुझं.
छोटी वय
हा, इतकी मोठी नको.
बांधव ना, छान दिसते, मोराचा पंख आहे.
मला नाही आवडलं.
ओ बस.
बस.
ती राखी नको.
चांगली कधी
मला ती आवडते, ती नाही.
ही आवडती ना?
ती आवडती होय. तर माऊली आता ओमला राखी बांधते आणि रक्षाबंधनची, आणि ओम काही गिफ्ट देऊ शकणार नाही कारण की तो छोटा आहे त्यामुळं, परंतु
पण मला हवा आहे.
नाही, मोठा झाला.
मोठा झाला ते म्हणतो मी मोठा झालो आणि दीदी मागते मला काहीतरी गिफ्ट दे म्हणून.
मोठा झाला.
हे कर ना बेटा, अगोदर कुंकू लायो.
करतो.
असं लाव.
हां हां,
कसं?
असं.
असं लावायचं तुला माहीत
इतकं मोठं लावायचं?
हा, मोठा.
नाही.
छोटस.
कशाला?
बरं मोठंच मोठंच. हां, तांदूळ आहे. अरे वा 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 वा. ए राईट हँड बेटा, राईट हँड, राईट हँडला असतं अंग तसं.
काय हातात असते? काढायचं नाही हं?
बर.
हा,
असं एकदा चाक काढलं होतं.
काढायचं नाही आता.
बर.
8 दिवस काढायचं नाही. हां हां,
8 दिवस.
काढायचंच नाही, जाऊ दे, खराब होत नाही.
पोळ्यापर्यंत ठेवत असते तर.
हा, मग तेव्हा काढून टाक.
आता ओम तू काय गिफ्ट देणार आहे दीदीला?
आपण सीझरने कापू.
दीदीला काय देणार आहे गिफ्ट? ओम दीदीला गिफ्ट काय देणार आहे?
उलट आहे.
नाही, बरोबर आहे.
छान आहे का बघू. अरे वा वा, ओम आहे काय रे? <laughs> ओमचं बी नाव आणि ओमचीच राखी. वा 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 वा. खा तेवढं खाऊन घे, खाऊन घे. तर मावशी आता बबलूला राखी बांधते पहिल्याच वेळेस आहे ना बाई.
हा, लावलं पण नाही.
लागलं नाही?
लागला लागला.
हे बघ, बाबूला बांधलं.
हां, छान बांधलंय. हे येत नाही.
आता तू आउट झाली. टोपी.
कामाला लागलं मग ती. हां,
तुम्हाला पाया नाही पडलं.
हो हो.
आई आई.
पण तुला टाकायला काहीच नाही माझं.
तुम्हाला पार्सल राहिले.
हा, तो तुला दिलंय गिफ्ट. हा. आपले किती 4 दिवस अगोदरच झाली सुरू.
तुम्ही चाललं, तुम्ही त्याच्यावर मला असतं.
बस.
अरे.
मला डबल भेटलं.
रबल भेटलं.
हा बोलले.
आता मोबाईलवर गेम चाललाय तुमचा चौघाचा.
लुडो.
सकाळी काय खेळत होता?
लुडो.
लुडोच खेळत होता तो.
पण दीदीला भूक लागली होती घराच्या.
ओमला येतं खेळता ओमला? तुला पण येतं?
चांगली असते रे.
ह्यो कोणता हेअर बँड आहे? कोणता हेअर बँड आहे?
घेतलेला बाई. ज्याला मी नाही बोलले.
हा.
कितीच आहे?
कितीच आहे? हा, राहून द्यायचं होय.
ते पुरं भारत भ्रमण निघायचं आहे.
हळूच घे ना, हळूच घे ना. अंगठीन दे वावाळ्याची अगोदर.
सुपारी, अंगठी, पैसा.
हे पण.
हा, सगळंच घ्यायचं ते एकदाच.
शांत बसत आहे.
हा.
कोणतं हे का मग आता त्याला हुशारच व्हावं लागेल.
आता मोठा झाला.
किती लहान आले आता.
हा, आता राखी बांध. थांब, त्याला मिठाई खायला घाल. हा हा, बांधे बांधे. हात बायाच बाजूला माग सुईचा.
वैष्णवीच्या मामाचा मुलगा आहे आणि दोन ठिकाणी raksha Bandhan साजरं केलेलं आहे.
जमतंय का वैष्णव? उभी काढते. हा, हो बरं. हा, शाबास.
हा, त्या सेम मेन वॉलवरती मेन.
हा, तुला देईन.
यस.
छान येते ना लाईट.
तर मग ते थोडंसं कॉन्ट्रास्ट पण दिसेल.
टोपी नाही.
कुठला बोलता? एक सेकंड होल्ड कर.
मग नुसतं रडायचं.
बघतो मी लगेच.
खाल्लं नाही काय आज?
7886. आलं तर होतो. औषध नाही.
ते आल्यापासून असंच रडतोय.
एल शेपचं केलं तरी चालेल, कारण की तसं एकच साईड दिसणार आहे आपल्याला, मेन फ्रंट वॉल.
ते हात मग ते पाहिजे.
चांगलं वाटेल ते साईड वाईज.
ह्योच आहे, सेम आहे बघ.
त्यांना मग
ते नाही, दुसरा.
त्या
ते वालं.
त्यो
आयुषला त्यांना बांधायचं.
हा.
ते ना ते मामाला आणि त्यांना
आयुष दादा त्यांना बांध.
घ्या बा तू आयुषला राखी बांधतो
बांधायचं.
दोन.
ना त्या ओम
नाही, त्या
आताच नको देऊ.
दादाला, मग तुला ते कॅडबरी देणार आहे.
मोल्डिंगच्या बॅक साईड बेसिनची
बघ किती सुंदर.
राखी बांध.
वॉल.
आवाज नाही ना चालू.
तुला एक पाहिजे ना.
चॉकलेट द्यायचे ना तुला?
एक काम करू ना, प्लॅन मध्ये मार्क करून घेऊ डायरेक्ट वॉल.
मला द्यायचं ते मी तुला देईन नंतर.
चॉकलेट चॉकलेट कोणाला? ओमला द्यायचंय का दीदीला द्यायचंय? होय, ताईला द्यायचं? ते म्हणते तुझ्यासाठी का?
त्याच्यावरती
मोठं.
हा ओम दादा.
काय पाहिजे तुला?
दादा.
काय पाहिजे?
काय?
हे रे बच्चे पार्टी एक रडत येत.
ते पाहिजे.
काय?
ते पाहिजे.
मग तू राखी बांधायला ये मग मी तुला देईन. मला दोन्ही दे, मग मी तुला नंतर देईन.
नाही.
त्यांचं काय चाललंय ते चॉकलेटसाठी राखी बांधायचं.
आयुषला देणार आहे.
ते म्हणते तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठीच आहे.
बरं देऊ ना, देते. ओम दादा.
मग ते.
ए, दीदीने एक राखी बांधल्यावर तू तिला चॉकलेट द्या.
हम्म.
हिला तिला एक दे, हिला एक दे. हा.
तू कल्याणीला देणार आहे का?
अगं तो बसलेला होता तर मला.
धर धर.
हा थांब. हा चल, त्याला मलाच मी नाही, तू बस.
हा धर.
मी फक्त तिचा मूडच नाही. कसं रे?
नाही नाही.
तो रडतोय पण.
ते का असे चेहरे.
येते येते.
आयुष तिरप बस थोडं.
मांडी घाला हा.
त्याच्या हातात दे काहीतरी, शर्ट खाली घे.
टिकाल नाही लावायचं.
त्याच्या
त्याच्या हातात दे.
नाही पडत नाही.
जमत नाहीये.
कसं टोपलं?
ए, आयुष,
बसलं याला करंट बसतो.
लिंबूट झाली.
ते बघत आहे चांगला टकू टकू.
पुढे घे खाली पाया परत. बाळू.
ते बघत आहे डुगू.
अरे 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 अरे.
मागे सारखा. आ.
हा, ते करायला.
धरला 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 धरला.
लई चांगली होती.
हे बघ, हे बघ.
कट करताल वैष्णवी.
ए ये ये.
दोन्ही.
ते मागे
ए बाळा, आधी आधी आधी.
आ, बांधू का?
हा बांधे.
मागे ते बस.
बसलंय.
हा घेऊन दे, घेऊन दे, घेऊन दे.
त्याच्या हातात.
इकडे बघ वैष्णवी.
हे बघ, हे बघ दादा.
कसे फोटो काढता त्या फोटोला पार तुमच्या पार.
चेहरा चेहरा दाखव.
कसं
हलकस बांध.
हा बांधे बांधे.
मला पण तीच बांधलेली आहे.
हे बघ दादा.
एकदा बनवून
आधी हे माझे पिल्लू आधी.
माझे पण नाही, माझं फेवरेट आहे.
आज बाई, आज म्हणजे
हात पुढं कर ना.
अगं बांधे ना, तू काय एवढी घाबरत ती? <laughs> तो घाबरा नाही. ते ताट वडीन, ताट वडीन, ताट माग सारखं.
हा.
आदू.
हे बघ, हे बघ.
मोठं गेट तर काय झोपला होता काय तू?
झोपला होता.
ए ये ये.
हे बघ मला किती.
ओमडी.
चांगला खाली तुला.
बरं पहिले बांधून.
कुठं गेला रे बाबा? इथं बाहेर गेलो होतो.
तू कसं बघत होती रे? अरे.
शेवट
<laughs> टोपी भारी दिसत होती.
ठीक आहे ना? हो.
हा तसा घे.
हा, आता घे आमचा.
हम्म.
तू हात हात दाखव राखीचा असा.
मामा कुठे
असा.
ए दादा दादा, हे बघ.
अरे ढुंबचिक ढुंबचिक.
त्याला
चांगलं चांगलं.
हे बघ, हे बघ.
माझ्या आधी.
काहीच नाही.
अरे याला काय होतंय काय समजत
शांत बस, शांत बस, बसलाय.
लय हुशार पिल्लू रे तू.
ए कोंबडी आहे तू.
हे तुम्ही म्हणत जावा इकडे.
ए
ते ना मारलं मला.
ये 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 कल्याणी, ये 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 ये.
हा, जाऊ दे असा. हा.
हा बस असं गेटा.
हा.